कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर तळकोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच राज्याच्या उर्वरित भागात yellow alert देण्यात आलाय. पुण्यात घाट भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि सातारा भागात ऑरेंज अलर्ट वर्तवलाय. पुढील दोन ते तीन दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाचं आगमन झालंय. जिल्ह्यातील सात तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यामुळे चौऱ्याहत्तर घरांची पडझड झाली. एकूण तीन तालुक्यामधील बावीस गावांमधील तीळ, ज्वारी, संत्रा, केळी, भुईमुगचं मोठं नुकसान झालंय. तर वीज कोसळून तब्बल एकोणतीस जनावरं दगावली आहेत. जुन्नर तालुक्यात मुसळधार पावसाचा तडाखा बसलाय. मुसळधार पावसानं जुन्नर तालुक्यातील उंब्रज, डिंगोरे, खामुंडी, उदापूर या भागांमध्ये हाहाकार माजवलाय. ढगफुटीमुळे टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा या पिकांचं नु-, नुकसान झालेलं आहे. काही भागांमध्ये कांद्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुढील पाच दिवस पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. शिरूरच्या सणसवाडीत अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला. नागरिकांसह कामावरून घरी परतणाऱ्या कामगारांची मोठी तारांबळ उडाली. पावसामुळे अनेक रस्त्यांवर पाणी साचलं, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. काही भागांमध्ये वीज, वीज पुरवठाही खंडित झाला होता.